सरकारने किती आमच्या विरोधात न्यायालयात जाऊन इकडं जाऊन तिकडं जाऊन अन्याय करायचा प्रयत्न केला तरी सरकारला सांगतो आणि फडणवीसांनाही सांगतो, आम्ही शांत आहे. Devendra Fadnavis साहेब, आम्हाला शांत राहू द्या. जे जे बोलतो ते ते होत असतं माझं. शनिवार रविवार जर मराठी मुंबईत आले तर सोमवारचं आंदोलन खूप छान असणार आहे. आम्ही मुंबई सोडत नसतो नाही, त्याच्यावर आम्ही ठाम आहे. काय करता तुम्ही? शंभर पोलीस आले तरी जेलात नेते आणि एक लाख फौज पाठवला. पोलिसाला सांगून तुम्ही बाहेर कुठं पोरांना लाठीचार्ज करायला लावता, ते तर तुमच्यासाठी अतिघातक होणार आहे. तुमच्या आयुष्यात खूप मोठा डाग तुम्हाला तो बसणार आहे. कारण तुमच्याही लोकांना मग महाराष्ट्रात यायचं आहे, हे पण तुम्ही ध्यानात ठेवा. राहिला विषय सरकारचा. सरकारने किती आमच्या विरोधात न्यायालयात जाऊन इकडं जाऊन तिकडं जाऊन अन्याय करायचा प्रयत्न केला तरी सरकारला सांगतो आणि फडणवीसांनाही सांगतो, सगळ्या मागण्याची हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचं गॅझेटियर याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडत नाही. मराठा आणि कुणबी हा एकच, या जी आर शिवाय मुंबई सोडत नाही. सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी ती पण होणं गरजेचं आहे. त्याला काय अडचण येते ते आम्हाला सांगा. सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचनेला अंमलबजावणीला काय अडचण येते त्या सांगा. मराठा आणि कुणबी एक हे याला पण काय अडचण येते ते आम्हाला सांगा. सरसकट राज्यातल्या केसेस मागं घेऊन आमच्यावर हल्ला करणाऱ्या पोलिसांना बडतर्फ करून त्यांच्यावर एकशे वीस ब तीनशे सात सारखे गुन्हे दाखल होणं आवश्यक. बलिदान गेलेल्या कुटुंबाला तातडीनं तात्काळ लगेच आर्थिक मदत आणि शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देणं आवश्यक ते द्यावी. आतापर्यंत अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात. अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात. महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामपंचायतला या नोंदी चिटकून जागच्या जागेवर अभियान घेऊन जागच्या जागेवर प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र वाटप करणं आवश्यक आहे.
ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र निघाले त्यांच्या व्हॅलिडिट्या तातडीनं लगेच देणं गरजेचे, त्याशिवाय आम्ही इथून उठत नाही. शिंदे समितीला मुदतवाढ दिली तर शिंदे समितीनं रेकॉर्ड शोधणं सुरू ठेवलं पाहिजे. तेहतीस चौतीस सारखा छत्तीस सुद्धा तपासला गेला नाही. देवस्थानाचे दस्तावेज शोधले गेले नाही, ते शिंदे समितीनं आता शोधणं गरजेचं आहे. तेहतीस चौतीस सारखा छत्तीस सुद्धा गोशवारा शोधणं गरजेचं आहे. कारागृहातला रेकॉर्ड शोधणं गरजेचं आहे. पोलीस पाटलाचा शोधणं गरजेचं आहे. देवस्थानाचा रेकॉर्ड शोधणं गरजेचं आहे आणि त्यांचे कुणबी प्रमाणपत्र लोकांना देणं आवश्यक आहे. हे काम शिंदे समितीनं करावं. त्याचबरोबर शिंदे समितीला एक अधिकृत स्वतंत्र त्याचं कार्यालय असणं आवश्यक आहे, ते नाही ते दिलं जावं. त्यांना मोडी लिपी, फारसी, उर्दू सगळे अभ्यासक देणं गरजेचं आहे, ते दिले गेले पाहिजे. तुम्ही किती सरकारनं आम्हाला भिडिलं, आम्ही भेट नसतो. मराठीची अवलाद आहे आमची. आम्ही शांत आहे. Devendra Fadnavis साहेब, आम्हाला शांत राहू द्या. जे जे बोलतो ते ते होत असतं माझं. आणखी मराठ्यांना यायची सुरुवात झालेली नाही. शनिवार रविवार जर मराठी मुंबईत आले तर सोमवारचं आंदोलन खूप छान असणार आहे. त्यामुळं ती वेळ मराठ्यावर येऊ देऊ नका. आम्ही मुंबई सोडत नसतो नाही, त्याच्यावर आम्ही ठाम आहेत. काय करता तुम्ही? शंभर पोलीस आले तरी जेललाच नेते आणि एक लाख फौज फाट आला तरी पोलीस पोलीस जेललाच नेते. आम्ही जेलमध्ये उपोषण करू, पण सुट्टी नाही. तुम्ही एखाद्या समाजावर अन्याय होईल असं वागू नका. मराठ्यांना इथून उचकून देणं, काढून देणं ही काळजात रुतणारी सल आहे. फडणवीस साहेब, ती रुतू देऊ नका. तुम्ही काही निमित्त जोडून मराठ्यांना आझाद मैदानावर उचकून देताल, ती सल, ती झालेला जिवारी वार तुम्हाला मागात पडत. तुम्ही पोलिसांना सांगून अटक करायला लावता, तेही तुमच्यासाठी घातक विषय असणार आहे. पोलिसाला सांगून तुम्ही बाहेर कुठं पोरांना लाठीचार्ज करायला लावता, ते तर तुमच्यासाठी अति घातक होणार आहे. तुमच्या आयुष्यात खूप मोठा डाग तुम्हाला तो बसणार आहे. कारण तुमच्याही लोकांना मग महाराष्ट्रात यायचं आहे, हे पण तुम्ही ध्यानात ठेवा. आम्ही मुंबईत आलोत म्हणून तुम्ही मारहाण पोलिसाकडून करायला लावली, तुम्हाला पण तुमच्या लोकांना नेत्याला पण महाराष्ट्रात यायचंय, हे पण लक्षात असू द्या. त्यामुळं तुम्हाला आणखीन आम्ही शांत आहेत, जितका शांततेत तुम्हाला मार्ग काढता येईल तितका तात्काळ मार्ग काढून मराठ्यांचे प्रश्न सोडून गोरगरीब मराठ्यांचा सन्मान करा. त्यांना पोलिसाच्या हातून अपमान करून तुम्ही त्यांचा अपमान करू नका. त्यांचा सन्मान केला तर Devendra Fadnavis साहेब हे गरीब लोक तुम्हाला कधी विसरणार नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.